नमस्कार सर्वांना, मी वनिता आणि माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अगदी मनपूर्वक तुमचे स्वागत करते. बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ मी अपलोड करते आहे. तर इथं ना आज मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार होता आणि मग आता उद्यापन तर करावं लागणारच आज शेवटचा गुरुवार म्हणल्यावर. तर पूजा वगैरे मांडायची होती, पोळ्या वगैरे बनवायच्या होत्या, त्याच्यानंतर सगळं आवरायचं पण होतं. म्हणलं सकाळी सगळं आवरून घ्यावं, नंतर मग पूजा वगैरे 12च्या आतच मांडावी लागणार, तर ती पूजा वगैरे मांडून घ्यावी. तर चॅनलवरती नवीन असाल ना, सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. दिव्यांश स्कूलला गेला, त्याच्यानंतर मग सगळं आवरायला घेतलं मी. आणि काय होतं, सगळं पहिलं आवरलं आणि जेवण वगैरे बनवून घेतलं ना की मला बरं पडतं बाकीची कामं करायला. जेवण पाठीमागं राहिलं ना माझं की मग सगळं मग खोळंबा झाल्यागत मला वाटतो कामाचा, कारण परत सगळं आवरायचं आणि परत तिथंच यायचं. पण मी आता तसंच करते, सगळं पहिलं आवरते नंतर जेवण करते, म्हणजे यांच्या शिफ्टनुसारच असतं सगळं माझं कामाचं रुटीन सगळं ठरलेलं. तर इथं ना मी फरशी वगैरे मला पुसून घ्यायची होती आणि सगळं महत्त्वाचं नशीब दिव्यम ना माझं सगळं काम आवरेपर्यंत झोपला होता. त्याच्यानंतर मग ते उठला, त्याला आंघोळ वगैरे घातली आणि मग मी देवपूजा करायला घेतली. तर देवपूजा वगैरे करून पहिल्यांदा घेतली आणि मग त्याच्यानंतर मग पूजा मांडायला घेतली. आणि मी कुठलंही काम करत असू द्यात, पण दिव्यमने मला मदत केली नाही असं कधी होऊ शकत नाही. आणि आज तर भरपूर त्यानं मला मदत केली. मला vlog बनवायचा होता, म्हणजे सकाळपासूनच मी थोडं थोडं शूट घेत होते. आणि ना मी ट्रायपॉड मग आता कसं म्हणजे प्रत्येक वेळेस मला ट्रायपॉड तर लावावंच लागणार, कारण फोन पकडायला कोण नाही, तर मग ट्रायपॉडशिवाय पर्यायच नाही दुसरा. आणि मी ट्रायपॉड लावत होते आणि हा जाऊन ते ट्रायपॉड हलवत होता आणि सारखा ते मोबाईल मग खाली पडायचा 100दा, कारण की त्यानं ट्रायपॉड तोडलं, त्यामुळे तसंच थोडंसं हलतं, व्यवस्थित उभा राहत नाही ट्रायपॉड. तरी पण तसंच मग कसं तरी शूट करत करत मग vlog मी म्हणजे बनवला. आणि इथं पूजा वगैरे मांडायला घेतली, तिथं पण त्याचं मध्ये मध्ये चालूच होतं. मग थोडं जरा त्याला दम दिला की मग जरा पाठीमागं जाऊन बसला. आणि जरी TV वगैरे लावून दिली तरी पण तो म्हणजे शांत नाही बसत. जिथं मी जाईन ना तिथंच माझ्या पाठीमागं पाठीमागं त्याचं चालू असतं. आणि हे लहान मुलांचं प्रत्येकाचंच ते असतं, जिथे आई तिथं मुलांचं जाणं चालूच राहतं. म्हणजे जिथं आई बसलेली असेल तिथंच त्यांना बसायचं असतं, जिथं आई उभा राहील तिथंच त्यांना उभं राहायचं असतं. इथं मी पूजा वगैरे मांडून घेतली आणि फोटो वगैरे मी इथंच घेतला. माझ्याकडे आहे म्हणजे पहिला जुना फोटो, तर तो फोटो म्हटला आता पाण्याला म्हणजे सोडावा, विसर्जन करावं त्याचं. पण मग आता नवीन आणला, छोटेसंच आणला फोटो आणि तो पूजला, कारण माझ्याकडे जुना म्हणजे मी जेव्हा 2016मध्ये दौंडला गेले होते तेव्हा तो घेतला होता, पण आता तो खराब पण झाला आणि म्हणजे प्लॅस्टिकमध्ये होता तो आणि हा काचेमध्ये आहे. तर छान आहे हा फ्रेम, आवडली मला, छान आहे फ्रेम ही.
मला रांगोळी वगैरे काही काढता येत नाही व्यवस्थित, पण मी जशी जमली तशी मी रांगोळी काढली. आणि म्हणजे जमते पण एवढीशी नाही, अशी बऱ्यापैकी जमत नाही, जशी जमली तशी मी काढली. आणि आम्ही म्हणजे जेव्हा मी लहान होते ना तर तेव्हाच मी हा उपवास खरं पकडला होता, कारण माझी आई आजारी असायची ना, तर तेव्हा मी हा उपवास पकडला होता. ती बोलली की पकड तू, आणि मग मी पकडला. पण आता मी उपवास नाही केला, म्हटलं पूजाच मांडावी. आणि मला आता खरं उपवास पण नाही म्हणजे जमतच नाही. तर मी पूजा वगैरे मांडून घेतली. त्याच्यानंतर इथं ना डाळ शिजत ठेवायची होती आणि मी दुपारीच डाळ शिजायला ठेवली होती 12-1च्या दरम्यान. म्हटलं की जेवण वगैरे होईपर्यंत, आवरून भांडे वगैरे होईपर्यंत शिजून जाईल डाळ, त्यामुळं मग दुपारीच डाळ शिजायला ठेवली.
म्हणजे कसं बरं पडेल.
संध्याकाळी नाहीतर संध्याकाळी डाळ शिजवून ते म्हणजे बायकांना बोलवायचं होतं ना शेजारच्या, तर त्या बायका पण आल्या होत्या. आणि मी काही त्यांना जेवण वगैरे असं म्हणजे नव्हतं बनवलं, फक्त मी शिरा बनवला होता प्रसादासाठी. आणि पुस्तक वगैरे तर काही द्यायला नाही, त्यामुळं मग मी म्हणजे केळ दिलं होतं, फूल आणि वाण म्हणून म्हणजे सिंदूरची जी हे असतं ना डब्बी म्हणजे ती, तर ती दिली होती. आणि मग ते संध्याकाळी पूजा वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर मग ते दिलं मी वाचन वगैरे झाल्याच्यानंतर. आणि मग पोळ्या करून घेतल्या, नैवेद्य वगैरे दाखवला. आणि ना मला इथं म्हणजे एकजण सवाशिणी जेवायला मला घालायची होती खरं, पण मी शेजारची आहे तिला मी बोलवलं होतं, पण तिची लहान मुलं असल्यामुळं मग ती बोलली की नाही मला जमायचं, मुलं झोपलीत, तर छोटी मुलगी आहे तिची, त्यामुळे ती काय मग आलीच नाही. आणि मग म्हटलं जाऊ देत मग आता, म्हणजे मग प्रसाद वगैरे तर दिला आणि 5 जणी तर गेलेत म्हणजे येऊन, तर म्हटलं जाऊ द्या, आली तर आली नाही तर नाही, तर ती नाहीच आली, तिला जमलंच नाही यायचं. आणि मग म्हणजे आपण कसं गावाकडं 5 जणी 7 जणी अशा घालतो आपण, पण सिटीमध्ये नाही शक्य होतच नाही ते. आणि आता म्हणजे उपवास वगैरे असतो प्रत्येक जणीचा, त्यामुळे ती आपल्या घरी येऊन उपवास तर काही सोडतच नाही. आणि यांच्या मित्रांच्या बायका आहेत ते जरा थोडं म्हणजे लांब आहे, तरी तेवढ्यासाठी एवढे बोलवणं मग काय ते म्हणजे बरोबर नाही. मग त्यामुळं म्हटलं की जाऊ दे, तिथं आजूबाजूचे तेवढ्यांनाच बोलवायचं. आणि इथं मी म्हणजे बस रांगोळी वगैरे दारात काढली होती आणि दुपारीच रांगोळी काढली, काही नव्हती काढली. आणि मग रांगोळी वगैरे काढली, असं म्हणजे वाचन वगैरे करून घेतलं पुस्तक. पुस्तक तर माझ्याकडं नाही, पण मी गुगलवरूनच PDF download केली आणि तीच वाचून घेतली. इथंच मी आजचा माझा vlog थांबवते. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा.